सण आयलाय गो, आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावळला कोळ्याच्या दुनियेचा. आज आहे नारळी पौर्णिमा, तर तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. वड्यांसाठी मी तयारी करून ठेवली आणि नारळी भातासाठी. तर आपण काय करूया, आता गॅस पेटवलाय, आता मी तूप टाकते. हे तूप टाकलंय. आता तुपामध्ये मी हा खडा मसाला टाकते. खडा मसाला टाकला. आता मी हे काजू बदाम जे आहे ना त्याचे ते हे केलेले ना ते हे करून घेते, ते थोडेसे फ्राय करून घेते. थोडंसं पाणी राहिलं असतं ना म्हणून ते तडतडतंय खूपच. आता हे एक मिनिट थोडंसं फ्राय करून घेते. हां, नारळी पौर्णिमेला ना सगळं काही नारळाचं करतात. माझी सून आहे डहाणूची, नाही का? तर काय ग, तिकडे मग तू बघत असशील ना तिथे काय काय होतं मग?
हो, ते कोळी लोक असतात ना, ते सोन्याचा नारळ देत आहेत, देतात समुद्राला देतात आणि मग ते त्यांच्या होडीची पूजा करतात.
हा, सोन्याचा नारळ देतात समुद्राला ना, सोन्याचा नारळ वाहतात. अच्छा, हा, तुम्ही बघत असाल का ग?
हा. हो, आम्ही जायचो ना आधी नारळी पौर्णिमेला समुद्रावर खूप गर्दी असायची.
हो का? हो का?
हम्म, मग त्या लोकांचे असे कलश घेऊन, नारळ घेऊन हा मग नाचतात.
हा, अच्छा. आता मी ना हे तांदूळ भिजत ठेवले होते, तर मग मी हे आता हे करते, हे जरासं यामध्ये फ्राय करून घेते. हा, तर मग ते नारळ समुद्रामध्ये ना त्या जातात ना बघायला, ही कसं शाळेमुळे जायची नाही, तर ते काय करतात समुद्रामध्ये जाऊन समुद्राची पूजा करतात नाही का ग?
हो.
आणि तो सोन्याचा नारळ समुद्राला वाहतात, त्याची पूजा करतात ना.
हो हो.
आणि तू मगाशी काय म्हणत होती की बोटी बंद असतात आता पाऊस.
नाही.
नारळ नारळ किसलाय हो मोनिकेने माझ्या. हा, तर काय ना ते समुद्रावर जातात, समुद्राची पूजा करतात आणि सोन्याचा नारळ वाहतात असं आहे नाही का ग? आणि ती एकदा बघायला पण गेली होती ना तुम्ही, तुम्ही तर जवळच राहता ना?
आम्ही दरवर्षी जातो ना नारळी संध्याकाळी संध्याकाळी आणू ना.
हा, तिकडे म्हणा संध्याकाळी जातात. हा, आणि मग आता पावसामुळे बोटी जाणं बंद असतं, तर आता पूजा होऊन मग ते लोक बोटी सोडतात.
बंद. आजपासून समुद्रात बोटी जाते, मच्छीमारायला सुरुवात.
ओके. हे बघ, आता नारळ टाकलाय. आता मी नाही गरम करायला दूध ठेवलं होतं, आता मी ते टाकून देते. दूध गरम केलं, दूध करायला ठेवलं होतं आणि मग आता हे दूध टाकून दिलं. आता मीठ टाकते आणि गूळ टाकते. गुळाने ना मग त्याला रंग पण येईल मस्त. हम्म, असा छान असा रंग येईल मस्त.
हो, छान कलर आहे.
आणि इथं दूध गुळ टाकायचं तर मी विसरूनच गेली. दर बाई, आता गुळ पण टाकते. खोबरं टाकलं, गुळ टाकला आणि तांदूळ पण टाकले. आता मीठ टाकायचे. चल, आता मिक्स होईल म्हणा, नो प्रॉब्लेम आहे की नाही. तो ऍडजस्ट तो करती है, ऍडजस्ट तर करावंच लागतं की नाही. आणि मग तो ते लोक मग आज मस्त मग त्यांच्याकडे तर नारळी भात काय काय असतंय ना आज.
नारळी भात, ओला नारळ.
हा, समुद्रावर याची मजा बघायला काय औरच असेल का ग?
हो, खूप पूर्ण डहाणू असतो.
हा, हो ना, मस्त सगळे बघायला येत असतील नाही का?
मज्जा येते, ते लोक नाचतात पण ना.
नाचतात पण, किती सुंदर मज्जा येते.
असं फेस्टिवलच असतं.
हम्म एकदा जायला पाहिजे डहाणूला आहे ना नारळी पौर्णिमेला.
हो, मग चला जाऊया आता, संध्याकाळपर्यंत पोहोचू.
संध्याकाळी पोचू आणि बीचवर खाऊया समुद्रावर.
हा, समुद्रात हो.
बघा मग आता हा भात आता शिजेल, मग आपला झाला कुठला भात?
नारळी भात.
नारळी भात, नारळी भात, नारळी नारळी पौर्णिमेचा.
नारळी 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 पौर्णिमेचा आजच्या दिवसात हात बनव.
हम्म. इथे ना ताटाला तूप लावलं आणि इथे करायला घेते आता. हे खोबरं टाकलं, सॉरी, हे गूळ टाकलं. चमचा कुठे ठेवला?
तिच्या हातात होतं पाहिजे.
हे बघ, थोड्याशा वड्या पण करूया मोनिका.
हो हो
हा, म्हणजे आपण मी तुला म्हटलंच होतं की दोन्ही नारळ खो म्हणून. मग मोनिकाने नारळ मस्त असं खोला आणि एवढं एवढं गुळ ठीक आहे, है की नाही?
हो, छान उलट नारळाच्या वड्या.
आता गुळ हे करूया आणि याच्यामध्ये मी आता खोबरं टाकते. आज नारळही नारळ नारळ नारळाचं मुंबईला असंही आपण नारळच खूप खातो नाही का?
हो.
मुंबईला म्हणजे इथे सुका नारळ लागतो चालतो, पण मुंबईला तर सगळ्या का काही असलं तरी नारळच असतो, ओला नारळच असतो.
हा, ओला नारळ हो.
कुठल्याही वाटणामध्ये ना ओला नारळच असतो. आणि आज ते ओल्या नारळाचं महत्त्व म्हणून मग आज सगळं. आता हे खोबरं टाकते, ओला नारळाचा किस टाकते.
आता मोठा ठेवलेला गॅस आता जरा बारीकच करते ना, आता ते मिक्स होईल ना. आणि साखरेपेक्षा गूळ चांगला ना, म्हणून मग गुळाचेच आपले करू म्हटलं. आता हे सगळं आहे ना विरघळेपर्यंत छान असं एकत्र करून घेऊया आणि सारखं ढवळत राहूया. सारखं असं हे केल्यामुळे ना मग ते व्यवस्थित होऊन जातं ना. आईकडे पण आहे ना, आई कोकणातली आहे ना ग, तर आईकडे पण आहे ना ते लोक तांदूळ टाकून बनवतात अगं.
हा
म्हणजे कोणी पण आलं ना गावावर असं, तर ते खास त्यांच्याकडे नारळाची झाडं ना, तर खास मग त्या नारळाच्या वड्याच काप, नारळाचे काप म्हणे आणले, असं खाऊच असतो तो असा.
हा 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 हा
आणि मग आईकडे, आई कशी कोकणाकडची ना, तर आईच्या मावशी बिवशीकडे मी जायची ना ग, तर मग तिथे मी तिथे कोकणात पण गेलेली आहे मी आईच्या बहिणीबरोबर.
हा बहीण हा
मावशीत पण ती लहान होती, म्हणजे माझ्यापेक्षा वर्षांनी मोठी अशी, त्यामुळे काय माझी मावशी अशी नाही, मी आपली नंदाच म्हणायची.
हा
आणि मला मस्त आहे ना ते तिथे नारळाचेच पदार्थ अगं, तर ते ना ते ते ना तांदूळ पण टाकायचे अगं, म्हणजे आपल्या कण्या असतात ना त्या, हा कण्या टाकून हे असं खोबरं टाकून मग असं बनव.
हा ना. कणी कणी हा. हो हो. ते हे बोलतात त्याला, काहीतरी बोलतात त्याला ना, नाव वेगळंच आहे.
हम्म नारळाच्या वड्या ग, तर त्या मग ह्या खोबऱ्याच्या वड्या याच्यामध्ये बघ आपण हे करण्यासाठी नारळ हे तांदूळ पण टाकू शकतो, थोडासा रवा पण वाटलंच तर टाकू शकतो, पण आज छान आपण खोबऱ्याच्याच बनवूया, ओल्या नारळाच्याच बनवूया.
हा हा. टाकू शकतो.
हा आता हे बघा हे सगळं आता त्याला पाणी सुटलंय, आता सारखं ढवळत राहायचंय, आता होऊ देते. हे आटला की झाला, नारळवडी होते.
नारळ वडा.
इथे नारळवडी आणि इथे ठेवलाय भात. तर आता थोडं तांदूळ हे झालाय, जरासं चांगला आलाय, आता उकळी आले. आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचंय, तर थोडं मीठ टाकते मी. बस आता काय होऊ दे तो. आणि आता झाला की मग हे बघा आता असं छान मस्त हे झालंय, आता होईलच तो. त्याला जरा वेळ देऊया शिजायला. हम्म चला आता हे बघा, हे बघा असं घट्ट घट्ट झालं ना पाणी, आता त्यातलं हे झालं. आता थोडे वेलची पावडर टाकते मी ना, वेलची पावडर बनवूनच ठेवते एकत्र, मग ती अशी कशालाही लागते ना, पटकन टाकायला होतं. ते एंडिंगला टाकायचं. आता मी हे ताटामध्ये काढून घेते. झालंच आहे, गॅस बंद करते आणि एक मिनिट मी ताटावर काढते. बटर पेपर संपलाय, नाही तर मग ना बटर पेपरवर पण ठेवतात नाही का. आणि मग असं थंड होऊन द्यायच्या आणि कापायच्या. झालं रे माझ्या. चिक्की कशी होते खोबऱ्याची तशी नाही का, चिक्की पण अशीच खोबऱ्याची चिक्कीच समजा वड्या. आता ह्या काढून घेऊ. याच्यावर पाहिजे तर काप वगैरे पण आपण टाकू शकतो. हे काय ते काजू बदाम असं कोणी पण करू शकतो, कसे पाहिजे तसे करू शकतो. जरा वाळल्या का त्या अशा मस्त निघते. हे बघा, रसरशीत सुंदर अशी खोबऱ्याची वडी. एकदम रसरशीत पण वाटली पाहिजे ना ती, म्हणून रसरशीत पण आहे. नारळाचे नारळाची वडी, ओल्या नारळाची वडी, सुंदर. आ हा हा, खूपच सुंदर. अशा सगळ्या काढून घ्यायच्या, झाल्या. टिंग टॉंग. यावर टाकून देते. छान वास येईल ना. बघा नारळीच्या वड्या आणि नारळाचा भात बनवलाय. काय ग, या देवा खायला या. अंबे.
जय अंबे.
तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आम्ही आज काय बनवले आणि नारळाच्या वड्या बनवल्यात.
नारळी भात आणि वडी, नारळाची वडी.
तर तुम्हाला आवडलं तर नक्की सांगा हा. आणि असं तर तुम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओला खूप खूप भरभरून जो आशीर्वाद देताय त्याबद्दल खूप खूप तुमचे आभार.
हो. खूप आभार.
अशीच साथ आम्हाला द्या आणि तुमची साथ आम्हाला मोलाची आहे, महत्त्वाची आहे.
खूप मोलाची आहे.
तर अशीच साथ द्या तर आम्ही पुढे पुढे जाऊ.
जाऊ.
आणि त्यामुळे तुम्ही आम्हाला असाच प्रतिसाद द्या आणि आमच्या पाठीशी राहा.
प्रतिसाद द्या.
आई जगदंबेच्या आशीर्वादाबरोबर तुमचाही आशीर्वाद. बघा ही सायली बघा कशी बघते बघा, <laughs> तिलाही व्हिडिओमध्ये यायचंय बघा. <laughs> तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, आणि कमेंट करा.
हां, आणि कमेंट तर कराच करा. हां, जय अंबे.
हम्म. जय अंबे.